नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारात आता चार हजार सहाशेच्या भावावर सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण सर्वांनी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? मागच्या तीन ते चार आठवड्यापासून आपण देशांतर्गत बाजारातील सोयाबीनचा बाजारभाव बघितला आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी या ठिकाणी चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आपल्याला दिसली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाने प्रश्न विचारलाय की अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आम्ही सोयाबीन विकावं की मग थांबावं? एक गोष्ट लक्षात घ्या, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे तो अत्यंत निच्चांकी स्तरावरती आहे. याच्यापेक्षा आता सोयाबीनचा बाजारभाव खाली जाण्याची शक्यता नसल्या कारणास्तव तुम्ही सोयाबीनची विक्री चार हजार सहाशेच्या भावावर अजिबात करायची नाही.
मग कधी करायची तर लक्षात घ्या, पंधरा तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनची विक्री घटणार. जागतिक व देशांतर्गत बाजारात खालच्या स्तराहून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार. या आधाराची सुरुवात पंधरा जानेवारी पासून होणार आहे. यामुळे सुरुवातीच्या स्टेजमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येऊन पंधरा तारखेनंतर सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार आणि अनुकूल परिस्थिती पाहून पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे जेवढं वाईट व्हायचं होतं तेवढं झाले, चांगलं होण्याची वेळ आली, पण खूप जास्त तेजी येईल अशी काही अपेक्षा या ठिकाणी धरू नका. मग विक्री कधी आणि कशी करायची तर चार हजार सहाशे होता अजिबात करायची नाही. चार हजार आठशेचा भाव भेटला पंचवीस टक्के विका, पाच हजाराचा भाव भेटला पन्नास टक्के विका आणि पाच हजार दोनशेचा भाव पंचवीस टक्के विका. या पद्धतीने आपण जर सोयाबीनची विक्री केली तर अजिबात तुम्हाला कसल्याही प्रकारचा ताण येणार नाही आणि शंभर टक्के या ठिकाणी आपला होणार फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.